जाय त्याची ब्रह्मप्राप्ती होय. न लगे आणि कृपाव धरी सद्गुरूचे पाय. सद्गुरूचे चरण तीर्थ मस्तकी वंदिते पवित्र. एका जनार्दनी सद्गुरु हाची भवसिंधूचा तारू. न लगे आणि कृपाव धरी सद्गुरूचे पाय. विठ्ठल. आनंद घन सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी अर्थात कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाचाही म्हणाल तर शांती ब्रह्म म्हणून ज्यांना ओळखले जाते असे असणारे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. प्रसन्नता, प्रबंध आणि प्रेरणा हे ज्यांच्या अभंगातील पंचप्राण आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? करुणा, कल्पना, काव्य, कौशल्य हेच ज्यांच्या अभंगातील हेच ज्यांच्या अभंगातील चतुसूत्री आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? करुणा, कल्पना, काव्य, कौशल्य हेच ज्यांच्या अभंगातील चतुसूत्री आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? श्रुती, युक्ती आणि मुक्ती हेच ज्यांच्या अभंगातील हेच ज्यांच्या अभंगातील त्रिवेणी संगम आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्ञान आणि वैराग्य, ज्ञान आणि वैराग्य हे ज्यांच्या अभंगातील दोन पैलू आहे, दोन मुख्य पैलू आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? एकमेव आनंद आणि आनंदच, एकमेव आनंद आणि आनंदच हेच ज्यांच्या अभंगातील आत्मा आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? एकमेव उद्धार आणि उद्धारच, एकमेव उद्धार आणि उद्धारच हेच ज्यांच्या अभंगातील हेच ज्यांच्या अभंगातील उद्देश आहे ते एकनाथ महाराज. विठ्ठल. अशी असणारी संत एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे.
नाथ महाराजांचं नाव माहिती नाही, नाथ महाराजांचं नाव माहिती नाही असा भाविक भक्त आपल्या कार्यक्रमात शोधूनही सापडणार नाही. आणि असेलच एखादा महान भाग्यवंत, आणि असेलच एखादा महान भाग्यवंत ज्याला एकनाथ महाराजांचं नाव माहिती नाही, तर तो भाविक भक्त कमीत कमी आपल्या कार्यक्रमात ठेवण्याच्या लायकीचा नाही.
नाही.
ते तुम्ही म्हणा, आपण नाही म्हणणार रे बाबा. विठ्ठल. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूची महती सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूचा महिमा सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या चरण तीर्थाची किंमत सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या शरणागतीची ताकद सांगतात. आणि सद्गुरूच आणि सद्गुरूच आपल्याला या भवसिंधूतून तारून येणार आहे असे संत एकनाथ महाराज ठासून ठासून ठासूनच सांगतात. विठ्ठल विठ्ठल. पायाशिवाय माणूस पांगळा आहे, हाताशिवाय माणूस जोंडा आहे, कानाशिवाय माणूस बहिरा आहे, डोळ्याशिवाय माणूस आंधळा आहे, प्राणाशिवाय शरीर प्रेत आहे. त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे सद्गुरूशिवाय मनुष्य जीवनच व्यर्थ आहे. म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, द्वैताची झाडणी गुरुविज्ञान.
तया कैसे कीर्तन घडेल नामी, तया कैसे कीर्तन घडेल नामी,
तया कैसे कीर्तन घडेल नामी, तया कैसे कीर्तन घडेल नामी.
हे द्वैताची झाडाणी गुरु विना ज्ञान,
द्वैताची झाडाणी गुरु विना ज्ञान,
द्वैताची झाडाणी गुरु विना ज्ञान,
द्वैताची झाडाणी गुरु विना ज्ञान.
तया कैसे कीर्तन घडेल नामी, तया कैसे कीर्तन घडेल नामी,
कैसे कीर्तन घडेल नामी, तया कैसे कीर्तन घडेल नामी.
ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला, गुरु नाही केला, नाही केला,
ज्याने गुरु ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला.
ज्याचा जन्म वाया गेला, ज्याचा जन्म वाया गेला,
गेला, जन्म वाया गेला.
हे विठ्ठल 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 विठ्ठल. हे आपल्या आपल्या अभंगाचे दुसरे चरण. आता आपण आपल्या अभंगाचे तिसरे चरण पाहू. एक साधू होता, त्याला बरेचसे शिष्य होते. त्या साधूला दुर्धर आजार झाला, भयंकर आजार झाला. त्या साधूला सोडून बरेचसे शिष्य निघून गेले. जगात असंच आहे, जगाला गुरु नको, जगाला बिना गुरुचं सेवाचं ज्ञान पाहिजे. एका रा एका राजाने एका दुकानात दोन प्रकारची वस्तू ठेवल्या होत्या, मूर्ती ठेवल्या होत्या. एक मूर्ती होती रामाची आणि एक मूर्ती होती रावणाची. ते पण फुकाट. कोणती घ्याल?
रामाची.
बर, रामाची. दोन दोन किलो वजन, कोणती घ्याल?
रामाची.
बर, रामाची. रामाची रामाची मूर्ती आहे लोखंडाची आणि रावणाची मूर्ती आहे सोन्याची. कोणती घ्याल?
रावणाची.
बाबा,
सोन्याची ना.
जगात असंच आहे. जगाला देव नको, जगाला सोनं पाहिजे, सोनं. जगाला आईबाप नको, जगाला बिना आईबापाचं इस्टेट जमीन पाहिजे. जगाला समाज सेवा नको, जगाला बिना समाज सेवाचं आमदार पद, खासदार पद पाहिजे. आपण या जगात काहीच बरोबर नेणार नाही. हे धन दौलत माल खजाना हे सर्व हितच राहणार. धन दौलत है माल खजाना, धन दौलत ए माल खजाना जाए ना तेरे साथ रे. अंत काल जब आएगा तो मलेगा अपना हाथ रे. एक दिन तेरा उजड़ जाएगा, एक दिन तेरा उजड़ जाएगा, लगा ले तंबू टेंट, जगत में कोई ना परमानंद, जगत में कोई ना परमानंद, जगत में कोई ना परमानंद.
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
मायला टारी ऐसी गाड़ी काम न तेरे आएगी, काम न तेरे आएगी. माया घागर छोड़ के एक दिन सारी दुनिया जाएगी,
सारी दुनिया जाएगी, दुनिया जाएगी.
एक दिन सबको जाना होगा, एक दिन सबको जाना होगा. ले लीजिए हो या चैन, जगत में कोई ना परमानंद, जगत में कोई ना परमानंद.
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद. विठाला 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 विठाला.
हो, आता त्या साधूला सोडून बाकी सर्व शिष्य निघून गेले, फक्त चार पाच शिष्य राहिले होते. तर कोणत्या साधूपासून? तर ज्याला दूर आजार झालता त्या साधूपासून. आणि आता त्या साधूचा एक एक कोशपर्यंत वास येऊ लागला. साधू म्हणाला, शिष्यांनो आपापल्या घरी जा. एक शिष्य सोडून सर्व शिष्य निघून गेले.
नाव जाहीर केले आहे. श्री रमेश सखाराम जेठे, श्रीमती लताबाई उत्तम धनवटे, श्री आदित्य एकनाथ पिटेकर, श्री बाबासाहेब सूर्यभान करंडे, श्री संदीप बिभीषण करंडे, चिरंजीव सार्थक रमेश कुसळकर या सर्वांनी पुढील वर्षी अन्नदानाकरिता आपले नाव जाहीर केले आहे. संस्थेच्या वतीने धन्यवाद.
मनातून निवास होईल त्यात, शब्द दिला होता आईने भक्तांना अंत काळात. आनंदमाई भक्तांपायी, आनंदमाई भक्तांपायी, उभी दिन रात, उभी दिन रात. आनंदमाई साक्षात देहरे गावात, आनंदमाई साक्षात देहरे गावात, आनंदमाई साक्षात देहरे गावात. दत्तावतारी दत्तावतारी आनंदमाई की जय जय जय. दत्तावतारी.
मंडप सौजन्य आहेत श्री सुरेश पांडुरंग कुसळकर व चिरंजीव गौरव सुरेश कुसळकर यांच्याकडून मंडपसाठी अकरा हजार रुपये दिल्याबद्दल संस्थेच्या वतीने धन्यवाद. साऊंड सिस्टीम सौजन्य आहेत श्री दत्तात्रय श्रीराम कुसळकर व श्री महेंद्र दत्तात्रय कुसळकर यांच्याकडून साऊंड सिस्टीमसाठी अकरा हजार रुपये दिल्याबद्दल संस्थेच्या वतीने धन्यवाद. जनरेटर सौजन्य आहेत श्री सुरेश सखाराम जेठे, मंडळ अधिकारी अहिल्यानगर यांच्याकडून जनरेटरसाठी पाच हजार रुपये दिल्याबद्दल आनंदमाई संस्थेच्या वतीने धन्यवाद.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे.